आता जसं भीमाशंकरवर तुम्ही आ- बरं का, भीमाशंकरवर आरोप केले, तर विघ्नहरची काय परिस्थिती नेमकी आता?
नाही, मी काय तिकडचं पाहत नाही, मला काय आरोप करण्याचं काय माझं काय काय असं आहे.
नाही नाही. हा.
आता उद्या तुम्ही अन्य कारखान्यांचं काय विचारा.
नाही नाही, आता आंबेगाव शु आंबेगाव जुन्नर आहे विघ्नहरचं, तर विघ्नहर बाबत बोलत नाही असं त्यांचं मागच्या मिटिंगला आपण ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली आणि त्यां- त्यांनी एक दुसरा एक उपप्रश्न केला का जर घोडगंगाबाबत या म्हणजे तुम्ही जास्त हुशार दिसताय, अर्थतज्ञ दिसताय असं भीमाशंकरच्या अध्यक्षांनी सांगितलं, तर घोडगंगा चालवायला का नाही घेत तुम्ही?
हा, आता मी तुम्हाला सांगतो मी हा, अरे सरकार तुमचं, तुम्ही मागणी करा ना, त्यांना लय अनुभव आहे, त्यांनी काढली होती ना, जे भीमाशंकरचे आता चेअरमन आहेत त्यांनी काढली होती ना इथं फूड प्रोसेसिंग युनिट थोरांदळ्याला, त्यांना लय अनुभव आहे चांगला त्याच्यातला, त्यांनीच घ्यावं ना चालवायला.
हा. हा. हा.
बंद आहे आता. काय मी काय सरकारमध्ये आहे का?
नाही नाही, त्यांना त्या हम्म, हम्म.
नाही नाही, आता मी तर काय सरकारमध्ये नाही. घोडगंगा कारखाना बंद आहेत, हे सहकार मंत्री होते, सहकार मंत्री असताना तो कारखाना बंद आहे, त्यांनी त्याची इन्क्वायरी करा. आमचं म्हणणं आहे जो चुकीचा करत असेल तो आत गेला पाहिजे, कुणी असो. उद्या मी चुकीचं केलं ना तर मला सुद्धा त्या ठिकाणी जेलची हवा दिली पाहिजे, कोणा अन्याय नाही झाला पाहिजे. संस्था काय कोणाच्या बापाच्या नाहीत. लोकांनी त्यावेळी तीन तीन हजार रुपयाचे शेअर्स घेतलेले आहेत, सव्वा तीनशे रुपये भरले, तीन हजार कर्ज, तीन हजारला तीन हजार व्याज लोकांनी भरलेले. ही घटना तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः चौऱ्याण्णव सालापासून दोन हजारापर्यंत लोकांकडे पैसा अडका नव्हता. आणि ज्यांना लय वाटतं ते यांनी घ्यावा ना, जसं गोपीनाथ मुंडेंनी कारखाना चालवायला गेला होता, हा इथला पारनेर कारखाना घेतला होता, तसं यांनी प्रस्ताव देऊन नसेल घोडगंगा चालवता येत सरकारकडे मागणी करावी, घ्यावी चालू करायला.
पारनेरचा, हा. हम्म.
काय त्याच्यात आम्ही करू मार्गदर्शन त्यांना, काय अडचण आहे. आणि विघ्नहरच्या बाबत, आता विघ्नहरच्या बाबत मी काय बोलण्याचं काय कारण नाही, कारण मी काय तिथला सभासद नाहीये मी स्वतः. आणि जर म्हणाल तर भीमाशंकर आणि विघ्नहर दोघं एकच रेट काय देतात लोकांना? मग यांचं काहीतरी वरच्या लेवलला चर्चा अर्चा होऊन भाव ठरतो का? गेल्या वर्षी दोघांनी बत्तीसशे दिला, त्याच्या आदल्या वर्षी तेच.
म्हणजे मिळून जुळून चाललेलं दिसतंय एकंदर.
आता जवळपास पर डे साडेआठ हजार ते नऊ हजार प्रतिदिन टनाने आपली गाळप क्षमता आहे. आता उन्हाच्या याच्यामध्ये इफिशियन्सी तोडणाऱ्यांची कमी होते तोडणी यंत्रणा, त्याच्यामुळं कारखान्यामध्ये गाळपाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. सगळ्याच्या सगळा ऊस भीमाशंकरने गाळला पाहिजे, परंतु भीमाशंकरला अडचणीत आणण्याचं डोक्यात ठेवून इथला ऊस, जवळचा ऊस स्वतःच्या कारखान्याला त्या ठिकाणी देण्याचं काम केलं आणि भीमाशंकरला लांबून त्या ठिकाणी एक लाख टन ऊस लांबचा त्या ठिकाणी आणला. अनेक गाव आहेत त्याच्यामध्ये, भीमाशेत, विठ्ठलवाडी, टाकळी भीमा, डिग्रजवाडी, धानोरे, दरेकरवाडी, पारोडी, वाडे बोलाई, कोरेगाव भीमा या परिसरातून लांबचा ऊस त्या ठिकाणी आणला. परत इकडं ओतूर, डिंगोरे, की आता इथं अतिरिक्त ऊस तुम्ही आहे मानता, पण हा लांबचा ऊस तुम्ही आणला कशा करता, हा आमचा सवाल आहे. आणि ज्या जवळच्या सगळा ऊस तीस किलोमीटरच्या आतमध्ये आपल्या भागामध्ये उपलब्ध असताना तुम्ही लांबून सत्तर सत्तर किलोमीटरवरून हे ऊस कशा करता आणता? कारखान्याचं नुकसान झालं याला जबाबदार कोण या वाहतूक खर्चामध्ये? एक लाख टन ऊस तुम्ही लांबचा त्या ठिकाणी आणलाय आणि शेतकऱ्याच्या ऊस तुडीच्या लेट झाल्यात. आज गाडी जर वावराच्या बाहेर जर ट्रॅक्टर काढायला झालं तर एक एक गाडी बाहेर काढायला गाडी मागे दोनशे रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी द्यावं लागतात. जी सी बीनं गाड्या त्या ठिकाणी लोटायला लागतात. तुमच्यातलं कोणाचा ऊस असेल तर तुम्हाला अनुभव असेल, मी सांगण्याची काही त्याच्यामध्ये गरज नाही.
आम्ही तीनशेने दिलं दिलं.